एका जागेवर बसून पोटाचा फॅट, साईडचा फॅट, मांड्यांचा फॅट कमी होणार आहे. तुमचे हात जर लटकलेले दंड, ते पण आजच्या एक्सरसाइजनी कमी होणार आहे. फक्त 7 एक्सरसाइज मी तुमच्यासोबत आज शेअर करते. व्हिडिओ पूर्ण वॉच करून बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजेल, कारण की एका एक्सरसाइजचे एवढे सगळे व्हेरिएशन आहेत ना, हे जर तुम्ही कंटिन्युअसली केलेत, एक महिनाभर केलेत तर तुम्हाला रिझल्ट हा भेटेलच भेटेल. एकाच एक्सरसाइजचे सर्व व्हेरिएशन असतील, 7 व्हेरिएशन आहेत, कशा पद्धतीने आहेत ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावरच कळेल. तर हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप खूप सारं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आता ह्या एक्सरसाइज मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. ह्या एक्सरसाइज माझ्या बॅचेसमध्येच मी सर्वांकडनं करून घेते, पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवते की सर्वांनाच batch classes, yoga classes join करणं पॉसिबल नसतं, फीस भरू शकत नाही. तर ॲटलिस्ट तुम्ही यूट्यूबला सर्च करून असे व्हिडिओ जर तुमच्यासमोर येत असतील तर तुम्ही असे करून घर बसल्या वजन कमी करू शकता. तर हे व्हेरिएशन तुम्हाला तर करायचेच करायचे. बसल्या बसल्या तुमचं कितीही हेवी वजन असू द्या, तुम्ही पण आरामात करू शकता. की तुम्ही आताच म्हणजे बिगनर आहात तुम्हीही करू शकता. खूप जास्त तुमचं वय पण तुम्हाला एक्सरसाइज करायचे आहेत, काय होतच नाही तुमच्याकडनं, तुम्ही देखील हे एक्सरसाइज करू शकता. असं काहीच नाही, 100+ वजनवालाही करू शकता, 60+ वजनवालाही तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. खूप इझीमध्ये आहेत, पण इतका चांगला फायदा भेटतो ना, बघता बघता करत तर तुम्हाला जाणीव होईलच. या एक्सरसाइज करण्यासाठी टायमिंग शक्यतो तुम्ही जर सकाळच्या एक्सरसाइज केलात ना की जास्त फायदा तुम्हाला भेटतो, किंवा तुम्हाला वेळ नाही तर जेवण झाल्यावरती 2 तासांनी एक्सरसाइज करायची असतात, जेवणाच्या अगोदर 2 तासांनी, मग ते टाइम तुमच्यानुसार तुम्ही ठेवायचा असतो. आता ह्या गोष्टी सगळ्या काही असतात, पण तुम्हाला होतच नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन क्लास तर आहेतच ऑलरेडी, तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे फीज असते म्हणून सांगते की ज्यांना पण करायचे आहेत बॅच जॉईन त्यांनीच कॉल करावा दिलेल्या नंबरवरती. आता ह्या पोझिशनला मी बसलेली आहे, आता आपल्याला यायचं आहे नॉर्मली बटरफ्लाय. पहिलं व्हेरिएशन जस्ट या पोझिशनमध्ये पाठ कंबर सरळ ठेवून 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता मी 10 काउंट केले, तुम्हाला ॲटलिस्ट हीच पोझिशन करायची 2 मिनिटं. इथे काउंट न करता तुम्ही 2 मिनिटं ही हे आसन कंटिन्युअसली करायचंय, न ब्रेक घेता. श्वास नॉर्मल ठेवून कंटिन्युअसली या पोझिशनमध्ये करत राहायचं, करत राहायचं. त्याच्यानंतर सेकंड व्हेरिएशन, मी 7 व्हेरिएशन सांगितले तेच तुम्हाला सांगते. जस्ट सेकंड व्हेरिएशन या पोझिशनमध्ये यायचं, 1 2 3. याच्याने तुमचा पोटाचा घेर कमी होतो आणि कंबरदुखीचा त्रास असेल तो पण, ताटलेली कंबर असते, खूप दुखते, तर त्याच्यासाठी तुम्हाला आराम भेटते आणि लवचिकता तुमच्या शरीराची वाढते. जस्ट 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Just आता तिसरं व्हेरिएशन याचं करायचं आहे. आता मी 7 व्हेरिएशन बोलली तुम्हाला, तर हे तुम्हाला मी 10-10 काउंट करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तुम्हाला एक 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 व्हेरिएशन 30-30चं घ्यायचं आणि 30-30 असे 2 राऊंड तुम्ही कंपल्सरी करायचे. जास्त करायचं तर ते तुमच्याच फायद्याचं आहे, नुकसान काय होणार नाही. ॲटलिस्ट तुम्ही 30चा एक राऊंड, 30चे 2 राऊंड करायचेच करायचे. आता तिसरं व्हेरिएशन करण्यासाठी इथे श्वास भरायचा आहे आणि होईल तितकं श्वास सोडून तुम्हाला खाली जायचे. एल्बो जमिनीला पहिले टच करायचे या पोझिशनला आणि मग नाक आपल्या पायाच्या अंगठ्याला टच करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6. इथे श्वास भरायचा आहे, ते सोडायचं आहे. 7, 7, 8, 9, 10. हे झालं तिसरं व्हेरिएशन. तिसऱ्या व्हेरिएशनच्या नंतर आपल्याला इथे होल्ड करून ठेवायचं. जितकं तुमची बॉडी खाली जाईल तितकी. आता माझी इतकी जाते, तुमची इतकी जाते का? पण अल्बोज जमिनीला टच करायचे, असे हात नाही ठेवायचे, अल्बोज जमिनीला टच करूनच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Just relax. आता ह्याच पोझिशनमधून आपल्याला इथे हाताची मुठ्ठी करायची. जस्ट चौथं व्हेरिएशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. जस्ट तुमचे दंड वाढलेले ते पण कमी होतात. तुमचा इथे इथे जो फॅट असतो ना जमा झालेला, तिथे पण खूप चांगला रिझल्ट भेटतो या चौथ्या व्हेरिएशनला, चौथ्या एक्सरसाइजने. आता याच्यानंतर काय करायचं, जस्ट ह्या पोझिशनमध्ये गुडघ्यांना प्रेस करायचं आणि इथे सर्कल बनवायचं. 1, खालचं पोट कंबर बारीक करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हे. ह्या एक्सरसाइजचं जास्त हार्ड होत नाही. तुम्ही ह्या पोझिशन केल्या तरी तुम्हाला असं वाटणारच नाही की हार्ड एक्सरसाइज, काही जास्त हेवी एक्सरसाइज करायला पाहिजे. ह्या तुम्ही करून तर बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. 3 4 5 6. सेम पोझिशन घ्यायचे. 20चा 30चा एक राऊंड घेतलाय, सेम पोझिशन रिव्हर्स राऊंड घ्यायचा आहे 20चा किंवा 30चा. 1 2 3 4 5, 6 and relax. आता ह्याच पोझिशनमध्ये हाताला साईडला न्यायचं. हा जो पोझिशन आहे ना हा पण कमी होणार आहे, लटकलेले दंड ते पण कमी होतात, पोटावरती पण प्रेशर येतं. जस्ट या पोझिशनला हवं तर तुम्ही इथे अल्बोज टच करू शकता, नसेल होत तर तुम्ही ॲटलिस्ट या पोझिशनमध्ये बसून पण जस्ट करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि याच पोझिशनमध्ये जाऊन होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अपोजिट होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता सातवं लास्ट व्हेरिएशन आहे. पूर्ण पोटाला पीळ द्यायचं, आपल्या पोटाचा फॅट कमी करायचं, पोटाची लेअर आहे जाड झाले ना ती कमी करायची, पातळ करायची. जस्ट आपलं डायजेशन पण याच्याने चांगलं होतं. जस्ट सिम्पल आहे. 1 2 बसायचंय तुम्हाला बटरफ्लायमध्येच, कारण की तुम्हाला इथे पण ऑटोमॅटिक प्रेशर येत जातं काहीच न करता मांड्यांना. 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. तुम्ही याच पोझिशनमध्ये जाऊन होल्ड देखील करू शकता, 10-10 काउंट किंवा 20-20 काउंट. तर आसन करून झाल्याच्या नंतर थोडंसं या पोझिशनमध्ये येऊन 1 2 3 4 5 या पोझिशनमध्ये येऊन 1 2 3 4 5 एकाच जागेवरती बसले, शरीराची काहीच हालचाल नाही केली, म्हणजे उठले नाही, बसली नाही, काय वेगळं आजूबाजूलाही गेली नाही, एका जागेवरती बसूनच एवढं छान छान एक्सरसाइज करू शकतो ना आपण, अजून आपल्याला काय पाहिजे. तर नक्कीच करून बघा, फायदा तुम्हालाच होणार आहे, नुकसान तर काय होणार नाही बॉडीचं, अजून जास्त फायदे याचे भेटतील. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण शेअर करायला विसरू नका. कामाचा व्हिडिओ जर कोणाला जास्त उथलपुथल होत नाही तर ॲटलिस्ट अशा एक्सरसाइज करून पण तुम्ही तुमचं फॅट कमी करू शकता, दुसरेही करू शकता. तर शेअर पण करा व्हिडिओ आणि लाईक तर पहिलंच करा. सो चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर दिसतोय स्क्रीनवरती, कॉल करू शकता एनी टाईम. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.